Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, मी काही शब्द आपल्याला वाचून दाखवत आहे. पहिला शब्द आहे ब्लॅक, दुसरा शब्द आहे बॅक, त्याच्यानंतर clock, sick, duck, check, neck, rock, kick, truck, sack, tick, luck, brick. तर हे असे काही शब्द आहेत. तरी हे सर्व शब्द वाचल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की या सर्व शब्दांच्या शेवटी CK आहे आणि हा CK म्हणजे हे दोघं अक्षरं मिळून किंवा हे दोघं व्यंजनं मिळून क असा उच्चार होतो. मग इकडे मी एक प्रश्न तयार केलेला आहे की शब्दांमध्ये CKचा क म्हणून केव्हा वापर होतो किंवा क म्हणून केव्हा वापरतात. लक्षात घ्या, जर अशा प्रकारच्या शब्दांमध्ये जर एचा आपल्याला ॲ उच्चार होत असेल, ईचा ए उच्चार होत असेल, आयचा ई उच्चार होत असेल, ओचा अ उच्चार होत असेल आणि यूचा अ उच्चार होत असेल आणि त्यानंतर जर आपल्याला क म्हणून एक शब्द घ्यायचा असेल, अक्षर घ्यायचे असेल इंग्रजीमध्ये, तर CKच घेतात 500%. लक्षात घ्या, पहिला जो शब्द आहे ब्लॅक, ब्लॅक. तर ब्लॅक या शब्दामध्ये एचा काय उच्चार होतो? ॲ, म्हणून क साठी CK, black. दुसरा शब्द आहे बॅक. तर बॅक शब्दांमध्ये देखील ए आहे बघा. त्याच्यानंतर क्लॉक, क्लॉक शब्दामध्ये ओ आहे, तर ओचा उच्चार काय आहे? ऑ. बघा इकडे लक्ष द्या, ऑ लाल अक्षरामध्ये लिहिले आपण इकडे. तर क्लॉक, तर जेव्हा ऑ उच्चार होईल आणि क म्हणून आपल्याला घ्यायचं असेल तर CK घ्या. त्याच्यानंतर सिक, सिक शब्दामध्ये आयचा उच्चार ई होतो बघा. आयचा उच्चार काय होतो? ई, सीक. त्याच्यानंतर डक, डकमध्ये यू आहे, तर यूचा उच्चार काय आहे? अ, डक, म्हणून क म्हणून CK. त्याच्यानंतर चेक, ईचा उच्चार काय आहे बघा? ए, चेक. त्याच्यानंतर नेक, नेकमध्ये पण ईचा उच्चार काय आहे? ए. त्याच्यानंतर रॉक, रॉकमध्ये ओचा उच्चार काय आहे? ऑ, म्हणून त्याच्यानंतर CK. Kick, किकमध्ये आयचा उच्चार ई आहे. ट्रक या शब्दामध्ये यूचा उच्चार अ आहे. सॅक या शब्दामध्ये एचा उच्चार ॲ आहे.
टीक या शब्दामध्ये आयचा उच्चार ई आहे आणि लक या शब्दामध्ये यूचा उच्चार अ आहे आणि ब्रिक या शब्दामध्ये आयचा उच्चार ई आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, लक्षात घ्या, जेव्हा ए, ई, I, O, U हे जे काही पाच स्वर आहेत आणि या पाच स्वरांचा जेव्हा शब्दानुसार एचा उच्चार ॲ होतो, ईचा उच्चार ए होतो, आयचा उच्चार ई होतो, ओचा उच्चार अ होतो आणि यूचा उच्चार अ होतो आणि त्याच्यानंतर जर क म्हणून आपल्याला काही अक्षर घ्यायचं असेल तर के घेऊ नका, नुसता सी घेऊ नका, तर सी के जोडीने अशा प्रकारच्या स्पेलिंगमध्ये घ्यावे लागतात. मग मी जी काही उदाहरणं घेतलेली आहे तीच उदाहरणे आपण घेतली पाहिजेत असं आहे का? नाही. तर आपण स्वतःच्या मनानुसार ए, ई, I, O, U युक्त स्वरांनी अशा शब्दामध्ये जेव्हा कचा उच्चार होतो तेव्हा सी के वापरतात. पण उच्चार असाच झाला पाहिजे. कसा? ॲ, ए, ई, ओ आणि अ. बघा, सगळ्या शब्दामध्ये बघा तुम्ही उच्चार सारखे होत आहे. तर सराव केल्याने अनेक सिकीयुक्त अनेक शब्द तयार करता येतात. तर निश्चितच तुम्ही अशा प्रकारचे शब्द तयार करणार, स्पेलिंग बनवणार. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सी के क म्हणून केव्हा वापरतात ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. Thank you very much. धन्यवाद.